माझे नाव सिद्धी सुजित आडमुठे, इयत्ता चौथी. आपण माझ्या प्रयोगाचे नाव आहे नैसर्गिक रंग तयार करणे. इथे मी बीट मिक्सरला लावून घेतले आहे, टोमॅटो मिक्सरला लावून घेतला आहे, शेवंतीची पाने मिक्सरला बारीक केली आहे व तसेच हळदही घेतले आहे. आता आपण बघणार आहोत की प्रत्येक पदार्थ प्रत्येक ग्लासमध्ये तयार करून. आता मी इथे बीट घेतलेले आहे.
ग्लास हातात घे.
बीटाचा रंग गडद गुलाबी झालेला आहे, म्हणजे हा नैसर्गिक रंग आहे. आता आपण टोमॅटो मिक्स करून घेणार आहे. हा रंग फिकट केशरी रंग तयार झालेला आहे. आता आपण शेवंतीची पाने मिसळून बघणार आहोत.
संडास बाथरूम घासून घेतो की. संडास
इथे रंग हिरवा कलर झालेला आहे. इथे रंग पिवळा कलर झालेला आहे, म्हणजे हे सर्व पदार्थ नैसर्गिक रंग आहेत. धन्यवाद.